शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे पीक विमा दोन हजार चोवीसला भरण्यात पंधरा जूनपासून सुरुवात झालेली आहे आणि याची सध्याची जी तारीख आहे शेवटची ती पंधरा जुलै आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचे फक्त चार दिवस राहिले आहे. ज्याही शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पीक विमा भरायचा बाकी असेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या, कारण ह्यावर्षी पीक विमा फक्त एक रुपयामध्ये आहे. एका पिकासाठी तुम्हाला एक रुपया त्या ठिकाणी पीक विमा भरायचा आहे. आता पुढे इलेक्शन आहे, त्याच्यामुळे पीक विमा भेटू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळ वाया न घालता हे शेवटच्या चार दिवसामध्ये पीक विमा भरून घ्यायचा आहे. त्यासाठी आपले जवळचे जे काही सी एस सी सेंटर असेल किंवा त्या ठिकाणी इतर बँकिंग असेल तर त्या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क साधून आपला पीक विमा त्या ठिकाणी लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहे तर तुमचं आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक आणि त्यासोबत तुम्हाला तुमचा सातबारा आठ लाग लागणार आहे. कारण ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला कुठलं पीक पेरायचं त्याच्या सातबाऱ्याची नोंद आपल्याला त्या ठिकाणी ऑनलाईन जोडणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला ते काय ऑनलाईन प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं किंवा पीक पेरा स्वयं घोषणापत्र द्यावं लागतं, ते सुद्धा लागतं. ते तुम्हाला त्या सी एस सी सेंटरवर भेटून जाईल. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरला जाऊन त्या ठिकाणी पीक विमा भरून घ्यायचा आहे. धन्यवाद.